अवैध विदेशी दारू वाहतूक करताना विशेष गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेदहा वाजता एक चारचाकी वाहनावर छापा टाकत सुमारे पंचवीस हजार नऊशे ऐंशी रुपयांची दारू पकडली आहे. ही कारवाई मोठी ठरली असून अवैध दारू विक्रीला यामुळे चाप बसला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, भगवान जाधव, सगळे रोकडे, चव्हाण, सोनोने या विशेष पथकांनी ही कामगिरी केली आहे. सविस्तर असे विशेष गुन्हे शाखा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदरील पोलीस भगवान जाधव यांना गुप्त बातमीदारास माहिती मिळाली की दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी उपनगर भागात विना परवाना विदेशी दारू चारचाकी वाहनातून वाहतूक करून विक्री करणार असल्याचे समजतात भगवान जाधव यांनी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, सगळे रोकडे, चव्हाण, सोनवणे तसेच सहकारी वाहन क्रमांक एम एच पंधरा ए ए तीस सहासष्ट या वाहनाने प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर सापळा रचून सायंकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान शांती अपार्टमेंट समोर भारत सरकारच्या मुद्रणालयाच्या भिंतीलगत लागून उपनगर नाशिक येथे मारुती डिझायर कार क्रमांक एम एच पंधरा डी एम नव्याण्णव एकोणसत्तर ही उभी असली असता त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव सचिन मारुती गव्हाणे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार सुमनराज रो हाऊस, देवी मंदिर रोड, शिंदेगाव असे सांगितले. सदर कार कारची पाहणी केली असता सीटवर व पाठीमागील डिक्कीमध्ये खाकी रंगाचे बॉक्स दिसून आले असून त्यामध्ये विदेशी दारू Tuborg Premier beer, Kingfisher beer, London Pilsner strong, O C blue pure green whisky असा एकूण पंचवीस हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल व दोन लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपीकडे प्रोव्हिजन गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आल्याने सरकारी फिर्यादी भूषण मोठाभाऊ सोनोने यांनी त्यांच्या विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ई प्रमाणे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.